तर आज आपण जाणून घ्यायचं आहे दत्तकृपा म्हणजे काय, है ना. तर चला बघूया. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. प्रभाती मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आणि वदावा. तर आज आपला आजचा आपला दिवस खूपच चांगला आहे, विशेष आहे आपल्यासाठी, है ना. कारण आज आपण सकाळी लवकरच लाईव्ह स्ट्रीम करतोय आणि दत्तात्रय भगवानची माहिती देत आहे चॅनलवर. तर चला स्टार्ट करूया. तर जे ऐकतात ना त्यांचं पण भाग्यच आहे आणि जे सांगतात त्यांचं पण. दत्तकृपा म्हणजे काय, है ना. श्री गुरु दत्तात्रय हे त्रिदेवांचे अवतार आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा संयुक्त स्वरूप. त्यांची कृपा म्हणजे भक्तांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी, ज्ञान आणि शक्ती येणे, है ना. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे हो? सुख, शांती, है ना. शांतीमध्ये सर्व काही आहे, समृद्धी आहे, ज्ञान आहे, शक्ती पण आहे. तर दत्तकृपा कशी मिळते? भक्तिभावाने पूजा करणे, है ना. गुरु दत्तात्रेयची नियमित पूजा करणारा भक्त त्यांच्या कृपेचा पात्र ठरतो. ध्यान, मंत्र जप आणि कथा ऐकणे हे भक्तीचे मुख्य मार्ग आहेत. गुरूंची भक्ती आणि श्रद्धा. गुरु दत्तात्रयांच्या चरणी श्रद्धा ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. ज्याला गुरुची भक्ती आहे तोच त्या आशीर्वादाचा अनुभव करतो. सत्कर्म आणि धर्मपालन. दत्तकृपा केवळ पूजा करून मिळत नाही. सत्य बोलणे, धर्म पाळणे, दान करणे, मदत करणे हेही आवश्यक आहे. गुरुवचनांचा आचरणात उपयोग. गुरु दत्तात्रेयांची शिकवण त्यांच्या जीवनात लागू करणारा भक्त शत्रूपासून सुरक्षित राहतो, संकटावर मात करतो, ज्ञान आणि समृद्धी मिळवतो. नियमित जप आणि ध्यान. मंत्र ओम श्री गुरु दत्तात्रय नमः एकशे आठ वेळा जप करणे, दहा ते पंधरा मिनिटं ध्यान करणे शुभ असते. गुरुवार हा विशेष महत्त्वाचा आहे, है ना. दत्तकृपा ही भक्तांच्या श्रद्धा, सत्कर्म आणि गुरुभक्तीतून मिळते. त्यांचे गुरूंची सेवा, सत्य आणि धर्म पाळणे यांचे जीवन सुख, ज्ञान आणि समृद्धीने भरले जाते. जर तुम्हाला हवे असेल तर अजूनही कोणती माहिती असेल तर दत्तात्रय भगवानची तुम्ही विचारा कमेंटमध्ये. हां, तर नंतरच्या ह्याच्यामध्ये लाईव्ह स्ट्रीममध्ये मी नक्की सांगेन. तर आपण एवढी माहिती आता दिली आहे जेवढी आपल्याकडे होते. तर श्री गुरु दत्तात्रय भगवान न तुम्हाला प्रसन्न करायचं असेल तर सदैव त्यांच्या चरणाशी समर्पण व्हावे लागते तुम्हाला, है ना. तो अजून थोडीशी माहिती आपण इथे देऊया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर बघूया श्री गुरु दत्तात्रय पू पूजा वगैरे कशी करायची प्रारंभ, चला बघूया आपण. तर पूजा साफसुथऱ्या जागी करा, मूर्ती किंवा फोटो स्थापना करा, दीपक लावा, अगरबत्ती धूप लावा. संकल्प काय घ्यायचा आपण, है ना. तर मी श्री गुरु दत्तात्रयची भक्ती करते किंवा करतो, त्यांच्या कृपेने माझे जीवन सुख शांती समृद्धी ज्ञानाने भरले जावे. मंत्र ओम श्री गुरु दत्तात्रय नमः, है ना. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हे तीन मंत्र तुम्ही जपू शकता सात वेळा. सात वेळा म्हणजे सात स्मरणिका म्हणजे सात माळा. कथा व ध्यान, है ना. एक भक्त दैनिक दैनंदिन अडचणीमुळे दुःखी होता. त्याने श्रद्धेने श्री गुरु दत्तात्रय यांची भक्ती केली. दत्तात्रय प्रकट झाले आणि भक्ताला ज्ञान संपत्ती शांती दिली. या गुरुची गुरुकुलची शिक्षण. दत्तात्रय म्हणतात, सत्य, धर्म, संयम, दान, गुरुभक्ती पाळणारा व्यक्ती नेहमी माझ्या कृपेने पात्र होतो.
तर मूर्तीकडे पहा, चार हात पहा, शंख, चक्र, गदा, वरदहस्त, है ना. पूजा विधी: दीपक जाळा, तेल, घी, नैवेद्य, ताजे फळ, मि खीर, मिठाई अर्पण करा. फुले व तुलसीपत्र, है ना, तुलसीपत्राचे खूप महत्त्व आहे, अर्पण करा. मंत्र जपा. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. शक्य नसेल तर पंधरा, शक्य असेल तर एकशे आठ आणि शक्य नसेल तर अकरा ते पंधरा मिनिट मंत्र जप चालेल. तर दान व आचार. गुरु दत्तात्रय यांची कृपा मिळवण्यासाठी गरीब किंवा गरजू व्यक्तीला दान द्या. सत्य व धर्म पाळा. गुरूंचा दिवस विशेष करा. घर स्वच्छ ठेवा. दान, सत्कर्म, पूजा एकत्र केल्याने दत्तकृपा स्थायी होते. दीपक तीन वेळा प्रणाम करून बंद करा. शांती मंत्र उच्चार. श्री गुरु दत्तात्रय कृपेने माझे जीवन सुख, शांती, समृद्धी आणि ज्ञानांचे भरण भरले जावे. तर बघा, अशा प्रकारे आपण जेवढी थोडीफार जी अजून काही माहिती होती तर आपण दत्तात्रय भगवानची आपण इथे लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून आपण दिली गेलेली आहे. आणि आणि अजून काही माहिती तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनला डबल टॅप करा सर्वांनी. आणि कथा आता माझी झालेली आहे वाचून, तर तुम्ही पूर्ण नंतर पण ऐकू शकता.